गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर बटाव फोटो स्टुडिओचा उद्घाटन समारंभ मंगळवार दिनांक नऊ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी दुपारी चार वाजता. ठिकाण अमरधाम रोड, हॉटेल विक्रांतीसमोर, येवला. आग्रहाचे निमंत्रण. गेल्या काही दिवसापासून कांदा व्यापारी व माथाडी बोर्ड यांच्यामध्ये सुरू असलेल्या वादामुळे कांदा लिलाव हे बंद असून यामुळे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना त्याचा फटका बसत आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी कांदा लिलाव सुरू करा, अन्यथा रास्ता रोको करण्यात येईल, असा इशारा निफाड नगरपंचायतचे उपनगराध्यक्ष अनिल पाटील कुंदे यांनी निफाड बाजार समितीला दिला आहे. तरी लवकरच कांदा व्यापारी व माथाडी कामगारांची चर्चा करून तोडगा काढण्यात येईल, अशी माहिती बाजार समितीचे सभापती बाळासाहेब क्षीरसागर यांनी दिली.
आणि लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव मुख्य बाजार आणि निफाड उपबाजार येथे कांदा आणि भुसार धान्य लिलाव गेल्या काही दिवसापासून लेवी या विषयावर न्यायप्रविष्ट असल्यामुळे व्यापारी वर्गाने त्या ठिकाणी लिलाव बंद ठेवलेले आहेत. या संदर्भात आम्ही आज या ठिकाणी उपबाजारामध्ये आलो आणि या ठिकाणी त्या मिटिंगकरता ज्या बाजार समितीचे सभापती सन्माननीय बाळासाहेब आप्पा यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली आणि आपण एक सन्मान्य तोडगा व्यापारी वर्गाला दिला की पाडव्याच्या शुभमुहूर्तावर तुम्ही लिलाव सुरू करा आणि असे आदेश आपण त्यांना दिलेले आहेत.
हां. हां का?
त्या दृष्टीनं व्यापारी वर्गाने सकारात्मक भूमिका घ्यावी असं आम्हाला सगळ्या शेतकऱ्यांना वाटतं.
का?
व्यापाऱ्यांनी जर शेतकऱ्यांनी सकारात्मक भूमिका जर घेतली नाही तर पाडव्याच्या दिवशी सकाळी अकरा वाजता म्हणजे नऊ तारखेला सकाळी अकरा वाजता मंगळवारी आम्ही शांतीनगर चौफुली संभाजीनगर रोड येथे भव्य रस्ता रोको त्या ठिकाणी करणार आहोत आणि लवकरात लवकर ह्या जिल्ह्यातील सर्वच्या सर्व बाजार समित्यांचे बाजार निलाव, कांदा निलाव आणि भुसार निलाव, धान्य निलाव सुरू व्हावेत हा आमचा त्या ठिकाणी शेतकरी वर्गाच्या वतीने प्रयत्न असणार आहे.
आज निफाड येथे सर्व शेतकऱ्यांनी मार्केट बंदविषयी जी काही मागणी केली की मार्केट लवकरात लवकर चालू व्हावं, त्या संदर्भात व्यापारी व कामगार यांच्या मीटिंगमध्ये त्यांना त्यांच्याशी चर्चा करून लवकरात लवकर हे मार्केट किंवा पाडव्याच्या दिवशी हे मार्केट चालू झालं पाहिजे अशी त्यांना सूचना या ठिकाणी केली. निश्चित ते उद्यापर्यंत सकारात्मक निर्णय त्यांच्याकडून येईल अशी या ठिकाणी निश्चित आम्हाला अपेक्षा आहे आणि लवकरात लवकर निफाड उपबाजारामध्ये कांद्याचे लिलाव चालू करण्याचा आमचा प्रयत्न आहे.